बघा, भगवंत जन्माला आल्याच्या नंतर गोकुळात आनंद उत्सव साजरा केला. कसं? सदा नाम वाचे गाती, म्हणजे भगवंताचं गुणगान गायलं गेलं आणि प्रेमी आनंदे नाचती, नाही का? असलं पाहिजे. देवाच्यासाठी नाचणं सुद्धा योग्य आहे आणि नाचणं ही सुद्धा एक भक्ती आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि जर तुम्ही अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताच्यासाठी नाचलात, आणि तुम्हाला सांगतो बरं का, जो देवासाठी नाचतो त्याला संसारात नाचायची गरज पडत नाही. अजून सांगतो, लक्षपूर्वक ऐका. जेव्हा नंदबाबा येत होते, नंदबाबांना सांगितलं, बाबा आपको शृंगार करणं पडेगो. नंदबाबांनी शृंगार केला. जात होते तोपर्यंत पोरांनी सांगितलं, नंदबाबा अगर लाला देखना है तो नचनो पडेगो. जर तुम्हाला तुमच्या पोराला बघायचं असेल तर तुम्हाला नाचावं लागेल. मग देवनासाठी देवना बापले सुद्धा नाचणं पडस. तुम्ही आणि मी नाचणं या मग काय नवीन आहे? हा, देवना बापले नाचणं पडस. आठे बाबा देखील साठ पायसठ ते पक्की होई ना वय? हा, अडुसष्ट हो म्हणा, बापरे, म्हणा अंदाज ना पुढे येत तुम्ही. अडुसष्ट वर्ष वयमा सुद्धा बाबा देखील. हा हो, नऊ वाजने जिराय राहणार. हा, आणि देखील या चेहऱ्यावर तेज बी कसं आहे. अडुसष्ट वर्ष वय म्हणजे सत्तर मग दोनच बाकी येतच, तरी बाबांना चेहऱ्यावर दखा रुबाब कसा आहे. हो, आणि आता पंचवीस पंचवीस तीस तीस वरीच ना पोरेशनीकडे दखो ना, त्यास ना गालसूर खोबरान माट्या माई जाती नाही, असा गाल येतच. हा, खरं आहे का नाही बाबा? हा, आडू हा आडू अडुसष्ट वर्षांनी वय, पण बाबा नुसता तणातून कुदी राहणार, आमले सुद्धा लाजाड राहणार त्या. हा, पण ते असं ना बर, हां बरोबर आहे. पहिले म्हणा कीर्तन मग होतात बाबा, पण तुमले सांगत बरं का, याच्या पहिला म्हातारा आहेत ना पन्नासनी पुढला ज्या बी काका होते ना त्या त्यासनी जुनं खायले जुनं खायले असं चेहरावर तेज रास ना त्यास ना महाराज दर जमाना पाच पाच क्विंटल ना दगड असा उचलीन फेक देतो पहिला म्हातारा. आते ना पोरे आते बरं आहे का, ट्रॅक्टर टुक्टर वय घ्यात वावरे तयार करायले, नाही ते वकरवर ना बरण सुद्धा उचलाव नाही आते ना पोरेच गाय का वाले चांगलं नाही हो. यासले विचाराच्या पन्नासने पुढला काका त्यासले विचारा, त्यासल्या माया आहेत ना. जर बाजी सरी जाय ना आप्पा, बाजी सरी जाय पहिल्या बाया काय करेत असं काही माय नाही का वाढेत. पोळी असेल पोळी, भाकर असेल भाकर ना काला मोठ द्यावं, त्यावर तेल टाक द्यावं, गुई चुरी द्यावं, खाय भाऊ तेल गुई ना काला, असा दांडगल्ला म्हातारा राहत. आते जर बाजी सरी गे का त्याने माया काला नाही बनवतेस, मॅगी बनाई देतेस. हो माडी तो मॅगी खाय काय को बी आगी दी, चांगलं खावाडत जाय.
खावाले चांगलं नाही ना, खावाले चांगलं नाही. पहिला असं रुबाब बनवतो महाराज, अहो, असा दानगला म्हातारा ताई आमना तोंडायचा मा एक तेवीस वरीस ना पोऱ्या गया मग पाटा गुंडाय गुंडाय फिरांता. म्हणतो काय रे भाऊ काय वगैरे काय नाही म्हणे बाबा, म्हणे म्हणा हात मुडी घ्या म्हणे. म्हणतो कस काय रे भाऊ? काय नाही म्हणे महाराज माले हात मुडी जायला शे. म्हणतो कस काय म्हणणार पण काय नाही म्हणे, मन म्हणा उभा तू मागितली बकरी म्हणून मला गो माल देणं म्हणे बाबा, तुने अण्णा बानड सुरूत ना बकरीन गो माल देणं हात मोडले ना तुम्ही उलगेल वावरनी. त्याला म्हणतो काय रे काय कास काय नाही म्हणे, संध्याकाळ रोज खिचडी रास म्हणे आमना घर. म्हणतो बरोबर आहे रे भाऊ, आई खिचडीनं मटेरियल रे आप्पा. आणि का बहिणी सोन ज्या गावाला कीर्तनले जास ना त्या गावामाई कमीत कमी पंचवीस तीस लोकेच ना फोन रास, बाबा आमना गावमा इरे ना तेवढं ते खिचडीनं सांग दी जातो. का बरं सांगतं या यशनी हिंमत नाही बस तुमले सांगानी मना थ्रो तुमले निरोप देतच या खिचडी बंद कर द्या बा असं. कारण बाईशने असा दामा धरेले ना संध्याकाळी होय ना का देखील सात साडेसात वय घ्या ते रांधाना टाईम आवराय घ्या बा आपला काय आवरा आणि मग बाईशने सोपी चाले मायो डोकसं बी दुखी राय ना गुडघा बी ठणकी राहना जीव बी मजा ना करा ना का माय खिचडी टाक देऊ माय आणायतून खिचडीन परसादे चांगला पोरे लद लद ताकदच राहिली नाही पोरेस मग. हो पहिला म्हातारा असा दानगल्ला होता, खावाला चांगलं होतं, कच्ची उडीने दाय भिडे भिंजे दिवाया मा आणि कच्ची उडीने दाय खावडे हा दानगल्ला म्हातारा राय. हो पायटा मग कच्ची उडीने दाय काय आता आपला पोरे झोप मा उठता सांगतं माव माल पाव माव माल पाव. ओ भाऊ तू पाव काय काय हात पाव वय घ्या रे भाऊ, भाजी भाकर ना काला का रे काका. आणि या पाव खाणारा पोरेस ना हात पाय इथला इथला डेबऱ्या येवल्या हात लावा ना बी जीवत नाही मजाना दिखतच. यासल्या ना बहिणीसून चांगलं खावलं जाय पाव बिव आहे मॅगी आहे बंदच कर द्या तुम्ही. विठ्ठल विठ्ठल. काही काही लोक म्हणतात महाराज मला ग्रंथ वाचायचा आहे पण मला वाचता येत नाही. अरे आमच्या वारकरी संप्रदायाची खासियत आहे महाराज, जर तुम्हाला वाचता येत नसेल, जेव्हा ज्ञानेश्वरी पारायणाला आमचे महाराज लोक बसतात तुम्हाला वाचता येत नसेल, नुसता बोट फिरवला काही पारायण नंतर तुम्ही वाचायला शिकतात. विठ्ठल विठ्ठल. तरी पण काही काही लोकांच्या मनात प्रश्न असेल, महाराज सात दिवस पारायणले बसणं शक्य नाही, म्हणा कामधंदा ना का सर्व मनावर जबाबदारी, ठीक आहे ना, हे पण करता येत नसेल तर आमचे तुकोबाराय पर्याय व्यवस्था सांगतात, सदा नामवाचे गाती जमत नसेल प्रेमे आनंदे नाचती. मग जिथं भगवंताचं गुणगान होतं तिथं जर तुम्ही अंतकरणापासून नाचलात, गायन केलं तरी सुद्धा तरी सुद्धा भगवंताला हर्ष होतो या गोष्टीचा. मग साधकांचा प्रश्न आहे, तुकोबाराय तुम्ही सांगता त्या नियमाचं पालन आम्ही करतो, आम्ही अंतकरणापासून देवाचं भजन गाऊ, आम्ही देवाच्यासाठी भजनावर नाचू, गायन करू, आम्ही नाचू, पण याचा बेनिफिट काय असणार आहे, त्याचा बेनिफिट काय असणार आहे? माझे तुकोबाराय सांगतात लास्टमध्ये,
तुका म्हणे हरती दोषा, तुका म्हणे हरती दोषा,
तुका म्हणे हरती दोष, तुका
तुका म्हणे हरती दोष. आपले दोष नाहीसे होतात, पण कधी? तुका म्हणे हरती दोष, पण जे आनंदाने करती घोष. मग आनंदाने जर भगवंताचा जयघोष केला तर आपलं दोष नाहीसे होतात. ते दोष नाहीसे करायचे असतील त्यांनी काय करायचं आहे आता? सगळ्यांनी हातानं टाळी, मुखाने नामचिंतन. सगळ्यांनी टाळी वाजून भजन गायचंय. शेवटला पंधरा मिनिटं आहेत, अजिबात व्यर्थ वाया घालवू नका. हो, सर्वांनी हातानं टाळी, मुखाने नामचिंतन. खरं तर आजचं कीर्तनाचे आयोजक आपले शेटन ते स्वागत हॉटेलचे मालक. हां, शेटन त्यांनी इतकं भारी नियोजन केलेलं आहे. सेठ, आजचं नियोजन बघून असं वाटतंय सिंगल कीर्तन नाही, इथं असं वाटतंय की सात दिवस भागवत कथा झाली आणि आठव्या दिवसाचं काल्याचं कीर्तन मी करतोय. एवढं जोरात सगळं वातावरण तुम्ही तयार केलेलं आहे. म्हणजे सिंगल कार्यक्रमाला इतकं समाज किंवा असं वातावरण सहज तयार होत नाही. पण शेटन त्यांनी वाजवणारे महाराज, गायनाचार्य महाराज, आमचे आप्पा असतील, आमचे वसुबाबा असतील, आमचे विवेक बाबा असतील, आपले गावातील आमचे महाराज जे असतील, हे इतके सहज भेटणारे लोक नाही आहेत. आणि ते पण अष्टमीच्या दिवशी. अष्टमी तुमले सुरुवातलेच सांगा ना. हो, जसा पैरणिमा बट्या बैल बिगर राहत नाही, तसा अष्टमी दिवस साधा टाळकरी सुद्धा भेटत नाही. आणि ते अष्टमीना दिवस एवढं नियोजन करणं इथलं सोपं नाही शे. इथलं भारी नियोजन करीस नाही, तुमले बी सेवा ना आमनी बी सेवा वय गई भगवंतनी. याले सर्व श्रेय जास्त शेटनी ते असले. हो, खूप चांगलं नियोजन केलं सेठ. सिंगल कार्यक्रमाचं नियोजन पण वजनात केलेलं आहे. आणि मला पक्की गॅरंटी <clears throat> सव्वा ते दीड मा पडी घेऊ असले, दीड ना पुढे बजेट बटना होतो. हां, उद्या अजून पंगत आहे. वा वा. आणि त्यासने आखो एक खास येते असा महाराज मुराज कवी बी जाईन तडे काय बी असे थोडंफार <clears throat> सहज वस तडे ती सुविधा. आणि कदाचित सेठ तुम्हाला सांगतो बरं का, माझा राधाराणीवरचा, माझ्या कन्हैयावरचा विश्वास असा आहे, तुम्ही इथला मनमोके आहेत ना, त्यामुळे तुमले भगवान देवाला I guess करत नाही. कारण जुना लोकेच नाही, एक तर तो होता त्यासले ग्रंथ वाचता येत नाही, पण त्याच नाही एक मन नव्हतं. वरणा खिसामा पैसा दहा रुपया तरी ठेवू म्हणे. का बरं? कारण लक्ष्मी दकीन लक्ष्मी येस म्हणे. जुना लोके सांगतात, बरोबर आहे ना. पण तुम्ही जी खासियत आहे ना, तुम्ही हजार खर्च करतास पण तुमले भगवान दहा हजार देस आहे, तेवढं सत्य शे ना. जास्त देस पण कमी नाही. हो, असं आहे ते. म्हणून भगवंताचा अजिबात घाबरा नाही. पंधरा मिनिटं जागा सोडणी नाही तुमले. जर देवना खरं बघतो वशात ते काय फरक पडणार ना. मी बी माईकलीन तुम्हाला माहीत असो, टेन्शन लिहू नका. हां, वल्लवाल मी घाबराव नाही, कारण मला भगवंताले पटाण नाही आज. आज ना दिवस म्हणजे भगवंतावर प्रेम, विशेष प्रेम करायचं आहे आज, नाही का. आता सगळ्यांनी हातानं टाळी मुखाने नामचिंतन करायचं आहे. अजिबात घाबरायचं नाही, लाजायचं नाही आहे. सगळ्यांनी टाळी वाजून भजन गायचं आहे. आप्पासाहेब
विठोबा माझे
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा विठोबा
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा. ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
सर्वांनी सर्वांनी
शरणागतम कृष्णा,
हो स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
हो स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा,
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा,
हो स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा,
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा,
क्या बात है.
स्वागतम कृष्णा.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज सांगू मी सांगू कोणाला,
किती सांगू मी
सांगू कोणाला,
आज आनंदी आनंद झाला,
आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, हसुबा तालात नाचू गाऊ तालात पैंजण तर तरले.
अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. नाव तालात तालात पैंजण थर थरले.
ए गोपी आल्या नटून कान्हा दिसा दिसतो उठून नवा नवतीचा शृंगार.
नवा नवतीचा शृंगार केला.
आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला.
आ किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला.
आज आनंदी
आज आनंद झाला, आज
आनंदी आनंद झाला.
ओ गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजबाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजबाला.
गोविंदा आला रे आला जरा मडकीचा माल भिजवा.
गोविंदा
आला रे आला जरा मडकीचा माल भिजवा.
एक दोन तीन चार, संगीचे बोल लई हुशार.
एक दोन तीन चार.
यांचे बोल लई हुशार. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजबाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजबाला. राधे राधे राधे
राधे राधे बोल राधे राधे
राधे राधे हो राधे राधे
राधे राधे ओ राधे राधे
राधे राधे राधे राधे श्याम मिला दे, राधे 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 घनश्याम मिला दे,
ओ राधे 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 श्याम मिला दे.
राधे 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 कृष्ण मिला दे.
हो राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 घनश्याम मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे. राधे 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 श्याम मिला दे.
हो राधे राधे बोल राधे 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 बोल हम भी बोल राधे राधे,
राधे राधे बोल राधे राधे हम भी बोल राधे राधे.
हम सब मिलकर बोले राधे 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 बोल राधे राधे बोल
राधे राधे बोल राधे राधे
ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे राधे. जय
सावले सरकार की, राधा रानी सरकार की, चक्रधर स्वामी महाराज की, दत्तात्रय भगवान की। राधे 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 श्याम।
एक मिनिट, तुमची फॅमिली येऊन जा ना आता.
जे मनात होतं त्याला मंदिरात बघा. पंधरा मिनिटासाठी देवाला.
एक मिनिट तसंच थांबा बरं का, मला फोटो बाकी आहे. हे तुमचं झालं का?
हो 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 एकच मिनिट.
बस बस.
हो.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
आता मंदिरात
बेल बेल कन्हैया.
चल.